नमस्कार. आजचे राशीभविष्य. अडकलेले पैसे परत मिळतील. आयुष्यामध्ये नवीन व्यक्ती येणार आहे. तुमच्या राशीत आज काय खास आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. mesh rashi. mesh राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा असेल, त्यामुळे तुम्हाला मोठा आनंद मिळू शकतो. मात्र स्वभाव काहीसा चिडचिडा होईल, त्यामुळे अनावश्यक राग टाळणे हिताचे ठरेल. कौटुंबिक सदस्यांशी वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना संयम ठेवा. घराचे नूतनीकरण किंवा वैयक्तिक गरजांवर खर्च होऊ शकतो. कुटुंबात एकजुटपणाचे वातावरण राहील. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस छंद जोपासण्यासाठी आणि आनंदासाठी खरेदी करण्याचा आहे. बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मित्राकडून एखादी चांगली बातमी मिळेल. तुमची हरवलेली प्रिय वस्तू आज सापडण्याची दाट शक्यता आहे. प्रेमात असलेले व्यक्ती जोडीदारासोबत प्रवास करू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल. आणि कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. बाहेरील अन्नपदार्थ टाळावे. व्यवसायात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे चांगला नफा मिळेल. कुटुंबाकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. एखादी इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्ही धार्मिक तीर्थयात्रेला जाऊ शकता. सिंह राशी. सिंह राशीसाठी आजचा दिवस काहीसा खर्चाचा असेल, परंतु तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. जुन्या चुकांमधून धडा घेऊन पुढे जाण्याचे फायदेशीर ठरेल. कौटुंबिक आणि मित्राची साथ लाभेल. आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे, कारण कौटुंबिक बाबीवर खर्च होऊ शकतो. विद्यार्थ्यांना मानसिक तणावातून दिलासा मिळेल. तसेच तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींना निर्णयक्षमता सुधारणे सुधारणा होईल. मित्राशी संबंध दृढ होतील. धार्मिक कार्यात तुमचा रस वाढेल. पूजेत वेळ घालवाल. रागावर नियंत्रण ठेवा. भावंडांना दिलेले सल्ले त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतील. सासरच्या मंडळीकडून येणे असलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता. एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची तुम्हाला संधी मिळेल. आता पाहूया तूळ राशी. तूळ राशीच्या कुटुंबातील सदस्यांसोबत आजचा वेळ आनंदात जाईल आनंदात जाईल. तुमच्या मनातील नवीन कल्पनांमुळे घरातील वातावरण सकारात्मक राहील. घरात शुभ कार्याचे संकेत आहे. आत्मविश्वास वाढलेला असेल, मात्र विरोधकांपासून सावध राहा. मुलांच्या शैक्षणिक अडचणी सोडवण्यासाठी वेळ द्या. तुमची एखादी मोठी इच्छा पूर्ण होईल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी खर्चाचे प्रमाण आज जास्त राहील. कार्यक्षेत्रात काही नवीन आव्हाने समोर येऊ शकतात. संपत्तीत वाढ झाल्याने मन प्रसन्न राहील व व्यावसायिक कामात काहीसा विलंब होण्याची दाट शक्यता. मुलांच्या उच्च शिक्षणासाठी परदेशाचे योग जुळून येतील. जुने आर्थिक व्यवहार समस्या निर्माण करू शकतात, मात्र महत्त्वाच्या व्यक्तीशी भेटीगाठी होतील. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस जबाबदारीने काम करण्याचा आहे. मानसिक ताण कमी होईल. प्रलंबित कामे पूर्ण न झाल्याने दिला दिलासा मिळेल. गुंतवणुकीच्या नवीन योजना मित्रामार्फत समोर येऊ शकतात. जोडीदारासोबत बाहेर फिरण्याचा आनंद घ्याल. कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यात सुधारणा होईल. मतभेद संवादाने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना गमावलेले पैसे परत मिळतील. तुम्हाला उत्पन्नात वाढ होईल. भागीदारीत व्यवसाय करण्याची संधी मिळते मिळेल. नोकरी मिळण्याचा विचार करत असाल तर प्रयत्न करण्यास हरकत नाही. इतरांशी संवाद साधताना काळजी घ्या. मुलांशी आणि त्यांच्या जबाबदाऱ्या चोख पार पाडल्यामुळे तुम्हाला समाधान वाटेल. मनात धार्मिक भक्तीची भावना राहील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सकारात्मक असेल. व्यवसायातील अडचणी दूर होऊन कामे सुरळीत पार पडतील. वडिलांच्या एखाद्या सल्ल्यामुळे किंवा बोलण्यामुळे अस्वस्थता जाणवू शकते. मुलांच्या शिक्षणाबाबत महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. अविवाहितांसाठी नवीन नात्याची सुरुवात होऊ शकते. कामाच्या ठिकाणी राजकारणापासून दूर राहणे हिताचे ठरेल. आता पाहूया मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींना जोडीदाराकडून उत्तम सहकार्य आणि आनंदाची बातमी मिळेल. अविवाहितांना अपेक्षित जोडीदार मिळण्याचे योग आहे. नोकरी शोधणाऱ्यांना मात्र यश मिळवण्यासाठी अधिक कष्ट करावे लागतील. मित्रमंडळी वाढतील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. कोणालाही महत्त्वाचा निर्णय घेताना घाई गडबड करू नका. मित्रांनो, रोजच्या रोज मी राशी भविष्याचे व धार्मिक व्हिडिओ अपलोड करत असते. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.